नमस्कार. Aajcha Divas Majha. तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये गेले, जेवण खाऊन केलं आणि मग त्याने म्हणलं तुम्हाला तुमचं बिल झालं नऊ हजार रुपये. कसं काय होईल हो? किंवा तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये गेले, गेल्या गेल्या काय म्हणता, मेनू कार्ड दाखव. तर मेनू कार्ड पाहिलं, त्यावर आयटम आहेत पण त्याच्यासह किंमतच नाही लिहिलेली. तुम्ही जेवूच शकणार नाही. तुम्हाला आता रेग्युलर जाऊन तुम्हाला त्याच्या किमती माहीत झाल्या म्हणून तुम्ही ते वाचत नाही. पण असं सांगा ना, तुम्ही कुठल्याही दुकानात गेले, चहा पिला आणि त्याने म्हणलं दे पन्नास रुपये, तुमचे भांडणं होईल की नाही? कारण तिथे सात रुपयाचा रेट आहे. असंच जोपर्यंत गव्हर्मेंट एम आर पी दुकानदारांना प्राईस टॅग लावणं बंधनकारक करत नाही तोपर्यंत दुकानदारांची लूट संपत नाही. आज असे अनेक व्यावसायिक आहेत की जे कोणचीच एम आर पी लावत नाही, कोणच्या याच्यावरच भाव लिहिलेले नसतात, लिहिलेले असतात तर त्याच्यात अडमधडम डिस्काउंट देतात. म्हणजे जर एखाद्या असे भरपूर आहे, स्पेअर पार्ट आहे, भरपूर असे गोष्टी आहेत की ज्याच्यावर एम आर पी काहीच्या काही असते आणि त्याच्यापेक्षा खूप कमी कमी किमतीत देतात किंवा कधी वाढवून देतात, कधी काही करतात. ही अशी जी दुकानदारांची लूटमार चालते की नाही, याच्यावर पण सरकारचं कुठलंच कंट्रोल नाही आहे. हां, सरकारला जी एस टी द्या, त्या एम आर पीवर तो जी एस टी भरेल आणि पैसे तुमच्याकडनं काही पण घेईल आणि इकडे म्हणेल भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे आणि त्यांना लुटण्याचा मी डॅश डॅश आहे. आता आपण पाहूया साध्या चड्डी बनियनवाले. अहो, अडीचशे अडीचशे तीन तीनशे रुपयाची चड्डी, अंडरपॅन्ट, शंभर शंभर दीड दीडशे रुपयाचे बनियन, किती कपडा लागतो, काय लागतो, हा सगळा पैसा तुमच्या ॲडव्हर्टाईजमधनं वसूल होतो. तुम्हाला फुकटचा टी व्ही पाहिजे, फुकटच्या बातम्या ऐकायच्या, फुकटचं सगळं पाहिजे. मग हे फुकटवाले वसुली ॲडव्हर्टाईजवाल्यांकडनं करतात आणि हे ॲडव्हर्टाईजवाले तुमच्याकडनं वसूल करतात. परवा एका कंपनीच्या कंपनीच्या शोरूमला गेलो, तिथे पाचशे साठ रुपयाची अंडरपॅन्ट, पाचशे साठ रुपयाची अंडरपॅन्ट, असं काय आहे? बाजूला तीन मागितल्या तर म्हणे नाही नाही, या दोन तीनच कंपन्यांची आहे. या तीन चार कंपन्यांनी काय केलं माहिती आहे? आपली मनोपली केली. सगळ्यात पहिले तर त्यांनी त्यांचे ब्रँड सगळे लावून दिले. दुकानात जुना दुसऱ्या तिसऱ्या कंपनीचा माल असेल तो सगळा विकत यांनी घेऊन टाकला आणि आपल्या ब्रँडवर इतक्या अव्वाच्या सव्वा किमती वाढवून टाकल्या. आणि मग तुम्ही समजा आता नाशिकमध्ये गेले तर चारशे दुकानांपैकी साडेतीनशे दुकानांमध्ये हेच हेच तीन ब्रँड आहेत. मग मरता क्या ना करता, तुम्ही कंपल्सरी घ्यालच, कारण तुम्हाला जे स्वस्तवालं पाहिजे ते कुठेच नाही आहे. आणि यांनी काय केलं, जी साधी सत्तर ऐंशी रुपयाची नव्वद रुपयाची अंडरपॅन्ट होती ही ॲडव्हर्टाईज करून करून आणि जुनं प्रॉडक्ट विकत घेऊन तिथे आपलं प्रॉडक्ट ठेवून त्यांनी ती डायरेक्ट पाचशे सत्तर करून टाकली. असं करून या गोष्टीवर पण सरकारचं कुठेच कंट्रोल नाही आहे. आणि असेल तर त्याच्या विरोधात आपल्यासारखा माणूस तक्रार करू शकत नाही. आणि कोणाची तक्रार आली तर वरच्यावर काय साटलोटं होतं तुम्हाला माहीत नाही आहे. या हॉक अंगाला चिटकून आणि काहीतरी एक अजून नाव आहे, या तिघांनी काय केलं, नव्वद टक्के मार्केट काबीज करून घेतलं. सगळ्या ठिकाणी स्वतःचे मोठे मोठे शोरूम बनवले. दुकानदाराजवळचा जुना दुसऱ्या कंपनीचा माल सुद्धा विकत घेऊन घेतला आणि आपला माल म्हणजे साधा पायजमा जो साडेचारशे पाचशे सहाशे रुपयाला होता हा सव्वीसशे सत्तावीसशे रुपयाला करून टाकला. आणि जोपर्यंत पब्लिकला अशी जोरदार खुटी बसत नाही ना, पण त्यांना ब्रँडची खूप हौस आहे, ब्रँडेड घातलं, ब्रँडेड आपली ठोकून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. लोकांना सेन्स आणि इव्हॅल्युएशनच नाही आहे आणि दुकानदारा पण नाही आहे. एक साधी अंडरपॅन्ट विकली तर त्याला वीस रुपये मिळतात आणि ही विकली हॉकीवाली तर त्याला डायरेक्ट एकशे वीस मिळतात. मग त्याला काय करायचं ना, त्यालाही जगायचं आहे ना, त्यालाही पैसा कमवायचा आहे, त्याच्याही मुलांना शिक्षण द्यायचं आहे, त्यालाही गव्हर्नमेंटला अठरा टक्के जी एस टी द्यायचा आहे. एवढं सगळं करून ए सीचे बिलं भरायचे, महावितरणचे अनवॉन्टेड बिलं भरायचे आहे, टॅक्सेस भरायचे आहे, सगळं करायचं आहे. तर मग किती दिवस तो बिचारा कमवत बसेल ना. त्याला माहिती आहे वर्ष दोन वर्ष आहे, तेवढ्यात जेवढं कमवता येईल तेवढं कमवून घ्या. मुद्दा असा आहे, जोपर्यंत एम आर पी कंपल्सरी येत नाही आणि फिक्स येत नाही, त्याच्यापेक्षा ना खाली विकू शकत ना त्याच्या तुम्ही वर विकू शकत. असं जोवर कंपन्या करणार नाही, सरकार त्यांना अनिवार्य करणार नाही, तोपर्यंत जातीचा आणि आपला आला की लोक कमी भावात देतील आणि त्याचा पैसा तुमच्याकडनं वसूल करतील. असं काम करणाऱ्या अगदी बोटावर मोजण्या इतक्याच कंपन्या आहेत की ज्या एम आर पीनेच विकतात, त्याच्यापेक्षा कमी अंडरकटिंग करू देत नाही आणि जास्त पण पैसे ग्राहकाकडनं घेऊ देत नाही. आणि या कंपन्या वर्षानुवर्ष वरच आहेत. आणि ज्या कंपन्या अशा पण आहेत की ज्या वर्षानुवर्ष झाले आपली किंमत वाढवत नाही, अगदी मोजके पाच टक्के तीन टक्के असे वर्षानुवर्ष वाढवतात, त्या पण आज नामशेष झाल्या, कारण त्या दुकानदारांना पैसे देऊ शकत नाहीत जास्त. दुकानदार त्यांचा माल ठेवत नाहीत. असो, अशा हलकट दुकानदारांपासून सावध राहा. जे एम आर पीने विकतात, कोणी आला, सख्खा भाऊ आला तरी त्याला तीच किंमत देतात. अशाच दुकानदारांकडनं वस्तू घ्या.